तुमच्या पण पायाची टाच दुखत आहे का? टाच दुखण्याची महत्वाची चार कारणं बघूयात. पहिलं कारण म्हणजे जर तुम्हाला कॅल्केनियल स्पर असेल तर त्यामुळे तुमची टाच दुखू शकते. दुसरं कारण, तुमच्या शरीरामध्ये युरिक ऍसिड वाढलेलं असेल तर त्यामुळे सुद्धा तुमची टाच दुखू शकते. तिसरं कारण, तुम्हाला मानसिक त्रास होत असेल, मानसिक आरोग्य बिघडलेलं असेल त्याने सुद्धा तुमची टाच दुखू शकते. चौथं कारण म्हणजे तुमच्या शरीरातला वात वाढलेला आहे, रुक्षता वाढलेली आहे आणि त्याने सुद्धा तुमची टाच दुखू शकते. याच्यासाठी साधे सोपे घरगुती उपाय करायचे ते म्हणजे पहिला उपाय म्हणजे रात्री झोपताना गरम पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये पाय घालून बसायचं आहे थोडा वेळ. दुसरा उपाय म्हणजे काही उष्ण तीक्ष्ण तेलांनी पायाला मसाज करायचा आहे, जसं महानारायण तेल आहे किंवा दशमूळ तेल आहे, अशा काही तेलांनी तुम्हाला मसाज करायचा आहे. तिसरं आणि महत्वाचं म्हणजे वातुळ आहार हा तुमच्या आहारात नसला पाहिजे. वातुळ आहार म्हणजे वांग, गवार, पावटा, इडली, डोसा यांना तुम्ही वर्ज्य करायचं आहे.